इचलकरंजीत गोदरेज ब्रँड शॉपचे भव्य उद्घाटन संपन्न. शहरात नव्या स्टायलिश इलेक्ट्रॉनिक्स युगाची सुरुवात. इचलकरंजीत गोदरेज कंपनीच्या अत्याधुनिक आणि आकर्षक ब्रँड शॉपचे भव्य उद्घाटन सोहळा गुरुवारी सायंकाळी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शहराच्या मध्यवर्ती भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, गजराज बॅटरी शेजारी स्थापन करण्यात आलेल्या या शोरूमचे उद्घाटन परमपूज्य श्री ईश्वर महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते झाले. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त सौ पल्लवी पाटील, पुणे महानगरपालिका उपायुक्त अरविंद माळी, कोल्हापूर शिवसेना जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने, माजी नगरसेवक मदन कारंडे, रिजनल गोदरेज ब्रँच हेड पुणे भरणी कुमार पटनायक, गोदरेज EBO head Rajesh AR आदींसह विविध मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या उद्घाटन प्रसंगी गोदरेज कंपनीचे विविध प्रॉडक्ट्स, यामध्ये fridge, washing machine, AC, oven, deep freeze आणि इतर होम अप्लायन्सेस यांचे आकर्षक प्रदर्शन करण्यात आले. तर यावेळी सर्व वस्तूंवर विशेष सवलती आणि स्कीम्स जाहीर केल्याने ग्राहकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. तर या कार्यक्रमाचे आयोजन गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्स यांनी केले होते. यावेळी संस्थेचे प्रमुखांनी सांगितले की इचलकरंजीसारख्या प्रगतिशील शहरात गोदरेजसारखा विश्वासार्ह ब्रँड आता ग्राहकांच्या दारी उपलब्ध झाला आहे. या भव्य उद्घाटनाने शहरात इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रात नव्या युगाची सुरुवात झाल्याची भावना व्यक्त होत आहे. गोदरेज ब्रँड शॉप हे शहरातील ग्राहकांसाठी आधुनिक, दर्जेदार आणि विश्वासार्ह वस्तूंचे एकमेव ठिकाण ठरणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.